नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगमध्ये वीर शिवा काशीद यांना अभिवादन. भीम प्रेरणा मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बेडग यांच्या वतीने वीर शिवा काशीद यांच्या पुण्यतिथीनिमित्त संस्थेच्या कार्यालयामध्ये त्यांना अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन नरवाड विकास सोसायटीचे संचालक माननीय महेश शंकर कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. फोटोपूजन बेडग गावचे उद्योजक माननीय संजय बाबा जाधव व नरवाडचे सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गोविंदा सपकाळ यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सागर अशोक माळी, रामसिंग राजपूत हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे खजिनदार श्री श्रीकांत लक्ष्मण कोळी यांनी केले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष माननीय रणजित मोहन कांबळे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार संस्थेचे उपाध्यक्ष प्रवीण गोपाळ सरोदे यांनी केले. यावेळी प्रज्योत कांबळे, वर्षा शिंदे, कैलास कांबळे, राधा कांबळे, दीक्षा कांबळे, काजल कांबळे, धनश्री कोळी, राजाराम पुणेकर, हनुमंत जगताप व परिसरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.